Aqua Blast water based moisturizer आहे. जर तुमची स्किन ऑइली असेल, पिंपल्स असतील, एकने असतील, तसं डार्क स्पॉट असतील, पोर्स असतील, अशा वेळेस तुम्ही ही वॉटर जेल बेस्ड क्रीम वापरू शकता. त्यामुळे तुमचे चेहऱ्याचे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, एकने कमी होतील, पिंपल्स कमी होतील, ऑइल येणं कमी होईल आणि मेकअप पण जर तुम्ही हा मॉइश्चरायझर वापरून कराल तर तो पण लॉंग लास्टिंग होणार आहे. उन्हाळा येत आहे तर उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला एखादं छान असं मॉइश्चरायझर हवं असेल, तुम्हाला सारखं स्वेट येत असेल, म्हणजे खूप घाम येत असेल, तर अशा वेळेस तुम्ही हा एक्वा ब्लास्ट पीएसीचा मॉइश्चरायझर यूज करू शकता. खूपच सुंदर असा हा मॉइश्चरायझर आहे आणि यामुळे तुमचे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. जसं पिंपल्स असतील तर त्या कमी होतील, एकने, पोर्स, जसं स्किन तुमची डल झालेली असेल तर ती सॉफ्ट, एकदम सॉफ्ट आणि शायनी अशी स्किन करायला लागेल. तुम्ही डेली हा मॉइश्चरायझर यूज करू शकता. ऑल स्किन टाईप मॉइश्चरायझर आहे, पण ऑइली स्किन वाल्यांसाठी हा खूप बेस्ट आणि बेस्ट असा मॉइश्चरायझर आहे.